नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlogs. तर आम्ही आता चाललोय आमच्या दादांच्या बर्थडेला, तर तिकडेच बर्थडे सेलिब्रेशन आहे, त्याची तयारी करायची आहे. तर आपण तिथे गेल्यानंतर भेटूया, आम्ही काय काय करतो मजा मस्ती ते बघूया. हॅपी बर्थडे कर मामांना, चल हॅपी बर्थडे दादा.
Thank you thank you thank you thank you.
ही करणार होती पावभाजी कुठे? ओके,
परत एकदा परत एकदा घे, परत एकदा. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
आता व्हिडिओ करते.
ये निशांत, ये. मामाला हॅपी बर्थडे कर, मामाचा बर्थडे आहे.
ए हे ए हे what are you doing? Pav bhaji making? You are a pav bhaji making?
no pav तलिंग, No pav तलिंग
इकडे इकडे पावभाजी.
अरे बाबा बाबा बाबा, चिल्ली किती बंद कर, लागेल खाली.
तलिंग पाव.
एवढा मोठा गॅस केला.
नाही, स्लोच ठेवलाय.
कोण पाऊस आहे बा.
स्लो आहे तो.
हा हा, आमच्या इथं स्लोच आहे.
बस इथं.
थांब जरा, मी भाजी बघू दे.
आजारी पडायला मोठा पण नाही.
टांगो टांग.
फुर्र.
निशांत कोण रे?
केक काप जा की रे, केक काप जा तिथं, बस जा.
मामाला बस की बाळा.
जा केक कापचा. नाही लाजत नाही तो, त्याचा त्याला अधिकार देतो.
लाज आलंय.
त्याच्या बर्थडेला तो आहे ना, आहे ना बाळा?
Happy birthday
Day to you, happy birthday to you, happy birthday dear daughter, happy birthday to you.
उभा राहा.
वा वा, छान.
काय वाजव.
God bless you.
bless you.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Happy
Rutuja gift दे बाई, आधी तुझं गिफ्ट दे बाई, मोठं मोठं.
लई खायला नाही नॉर्मल एवढा तेवढा.
भारी भारी. फोटो नाही काढले ना?
निशांत तू भरवतोस? तू भरव मामाला, भरव इकडे.
फोटो काढायचे ते अंगठी दाबी.
सगळी घालतो तुला.
तू भरव केक, भरव. थांब थांब हा हा हे घे, मामाला भरव. भरव मामाला दे.
हातात धर.
असं नाही, तोंडात द्यायचं, भरवायचं.
त्याला भरवा की तुम्ही मुलाला.
चॉकलेट द्या वरचं चॉकलेट.
जा तू खा, जा तू खा. ते केक घे जा. नाही
केक नको.
म्हणजे तुला भरवलं, तुला भरवला मामा, जा तिला भरवा, हिला भरवा, जा की.
केक आहे, जा जा तिथे जा, इथे जा. हा हा केक खा. हा हा खा. इकडे बघ इकडे.
वा, मला पण, मला पण.
जा की तुम्ही खा जा. ओ हिला भरवा.
मी फोटो काढायला.
आणि लाजायचं काय ग?
कुठे फोटो काढताय?
बस झाला नंतर, आता नंतर इकडे हात धुया.
मला मला
कपडे नको, कपडे नको पुसूस, कपडे घाण होतात.
पप्पा काय होते
थांब हा.
जा कुठे गेली दीदी?
जा निधी कुठे गेली? निधी लपून बसल्या इकडे.
आम्ही बघ.
जरासंच तर आहे. तिकडे बघा.
भारी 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 भारी.
काय केक पकडायला काय पकडला आतमध्ये घातला ना बाहेर, तर हातात दिसायला बी नाही.
का ओके
फोटो लगेच खाला मी.
चला
अवघड आहे.
नंतर शुगर झाली म्हणजे सगळं बंद होईल.
सगळा हवा.
ओ my God.
तुम्ही भरवायचं सगळ्या सगळं आपलंच खायला सर.
द्या आता नंतर सगळ्यांनी परत ते भरवण्यात आणि याच्यात आणि नको.
हे उचल उचल जा वर वाजले किती?
हे हे गिफ्ट किती बळवतो त्या.
ऋतुजा आहे बाई, ऋतुजाची आमचा जॉब लागलेला आहे, त्यामुळे पहिल्या पगाराचं आपल्या पप्पांच्यासाठी छान असं गिफ्ट आणलेलं आहे. ओ ओ my God. बघू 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 जरा
हा तरी धुतलेत का?
चालते.
धर जरा पुढं पुढे जाऊ.
हा फोटो काढ की त्या डबे फोटो.
जरा ब्राईटनेस घे की जरा.
ब्राईटनेस आहे बरोबर. अरे वा, पुढे अंगठीवर झूम होऊ दे. हा
हा,
भारी बाबा.
हॅपी बर्थडे कर की.
केलं.
तुला हे
हे निशान, हे रे, मामाला गिफ्ट दे रे. निशान, मामाला गिफ्ट दे. हे मामाला गिफ्ट दे. हा मामा येऊ दे. हा मामाला द्यायचा. हा, इथे इथे उभा राहा. हा गिफ्ट दे मामाला.
हा.
हा इकडे इकडे इकडे. हा असा इकडे बघ आईकडे.
आई अरे फोटो नाही काढायचा.
उभा उभा इकडे उभा.
फोटो नाही काढला आम्ही.
हम्म.
फोटो काढा की.
हा
तू पण ये की जरा.
पावभाजी पल्लूबाईनी बनवलेले आहे. हा आता बोलली ना मी बनवले म्हणून. बघ याने म्हणजे नाही म्हणून मागते.
काय ग?
माझ्या ह्याच्यात क्लिअर कलर येतोय. नाही ना, चष्मा दिसना.
बाटल्या ते पुढे
त्याने मला वाटतंय मावशीला फोन केला.
तू दादा आहे टायगरचा. हा टायगरचा दादा आहेस ना?
नाही बस शूटिंग मध्ये.
आता मी एक खाऊ काय? मी एक खातो. हम्म. टायगर येतो हा? आता टायगर खातोय काय? टायगर हे खावा. हम्म. आता निशांत दादा खातो. निशांत दादा खातोय. निशांत दादा खातोय. अरे वा वा.
एक घास टायगरला आणि एक घास निशांगला.
देणार की देणार देणार.
दिसत नाही का क्लिअर? आता आता आता
टायगर नाही.
दिसतोय टायगर.
हे घ्या इकडं टायगरला. टायगर, टायगर तुला एक घास. आता निशांत दादा खातोय घास एक. अरे वा वा वा, छान छान.
Hi friends, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. पावसाळा चालू आहे पण गरमी काय थांबायचं नाव नाही घेत आहे, त्यामुळे केस बांधलेलेच बरे. निशांक रडतोय कारण त्याला हे पाहिजे. एक मिनिट धर बाबा, त्याला ब्रेड पाहिजे. सो त्याला आधी ब्रेड देते आणि मग मी माझ्या कामाला लागते. तर मंडळी एक सेकंड. तर मंडळी आज आहे आषाढी एकादशी. तर तुम्हाला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मला माहिती आहे मस्त मस्त शाबू वडे केले असतील, साबुदाण्याची खिचडी केली असेल, सगळंच केलं असेल. तसंच आज आमच्या आहोंचा पण उपवास आहे. मी उपवास धरत नाही, आहोने उपवास धरलाय आषाढी एकादशीचा. सो त्यांच्यासाठी बनवायची आहे खिचडी. अर्ध्याची खिचडी बनवेन आणि अर्ध्याचे वडे बनवेन. वडे संध्याकाळला होतील, म्हणजे संध्याकाळी वडे बनवेन, आता खिचडी बनवेन. सो मी त्यांच्यासाठी हे खिचडीसाठी साबुदाणे भिजत घातले होते रात्री आणि मस्त भिजलेले आहेत. दाखव, याचा अर्थ हे छान भिजले तर आणि याची खिचडी पण छान आहे. सो चला मस्त खिचडी बनवूया. सुकी सुटसुटीत खिचडी कशी होते ते मी तुमच्याशी शेअर करते आणि मी आमच्यासाठी खिचडी कशी बनवते ते पण सांगते. आणि आमच्यासाठी पण आम्ही खिचडी बनवणार आहे, ती आमची व्हेज खिचडी असणार आहे, ती आज बनवणार आहे. सो म्हटलं चला दोन्ही रेसिपी तुमच्याशी शेअर करते. आज टिफिन नाही किंवा काही नाही, डब्बा नाही, त्यामुळे भाजी चपाती काहीच बनवणार नाही आहे. मी आमच्यासाठी पण खिचडी बनवणार आहे आणि त्यांच्यासाठी पण खिचडी. आम्ही भाताची खिचडी करणार आणि तेही शाबूची खिचडी करणार. चला आजच्या मजेदार ब्लॉगला सुरुवात करूया. हां, त्याआधी अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची, ती म्हणजे मी परवा मस्त मार्केटमध्ये गेले होते आणि तिथून खूप सुंदर असा तवा आणलाय बिडाचा.
तर मी हा तवा आणलाय, हा भाकरीसाठी तवा आणलाय, भाकरी बनवण्यासाठी. माझ्याकडे आहे हा ॲल्युमिनियमचा आहे आणि म्हटलं ह्याच्या आपण थोडं शिफ्ट होऊया म्हणून हा भिडाचा तवा आणलाय. पण ह्याला अजून sizaning केलेलं नाही आहे किंवा ह्याच्यात मी अजून वापरू शकत नाही. ह्याला घासावा लागेल, त्याच्यामध्ये आधी थोड्या गोष्टी कराव्या लागतील आणि त्याच्यानंतर मग आपण त्यात वापर करू शकतो. सो आज मी याला गरम पाण्याने घासणार आणि हे जे आहे हे तारेच्या कात्याने आधी घासून काढणार सगळं. हे बघा, हे ब्लॅक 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 दिसते, हे तारेच्या घासणीने घासणार आणि नंतर आधी ह्याच्यात कांदे भाजणार, त्याच्यानंतर यामध्ये मी खोबरं भाजणार, म्हणजे ते आपल्याला वापरायला तयार होईल. आता माझ्याकडे सेम Cast iron का आयरनचा भिडाचा कास्ट आयरनमध्ये चपातीचा पण तवा आहे, एक कढई पण आहे. मी त्यात दोन्ही sizaning केले. ते कसे sizaning केले ह्याच पद्धतीने केले. मी तुम्हाला दाखवेन माझ्याकडे काय काय भिडाच्या वस्तू आहेत. त्या दोन आहेत अजून, एक तवा, दुसरा तवा एक आहे आणि एक कढई आहे. तर म्हटलं हा एक खोलगट मला तवा बरा मिळाला, थ्री हंड्रेड रुपीजमध्ये मिळाला. सो मी घेऊन आले. नुकतीच मी डीमार्टला जाऊन आले, तर डीमार्टमधून हे सामान आणले. म्हटलं तुमच्याशी शॉपिंग हॉलवरून थोडासा हे करावा. उपवास आहे म्हणून हे उपवासाचं भाजणी आणली उपवासाची, ज्यामध्ये मस्त थालीपीठं होतात. हे अशा पद्धतीची रात्री लागतील ना ना म्हणून. सो हे आणले. साखर, साखर संपलेली म्हणून साखर आणली. नारळ आणले दोन. नारळ पण मी किसून वगैरे ठेवून देते, जेणेकरून कामातून वेळ नाही मिळत आयत्या वेळेला किसायला किंवा काय करायला. किसून ठेवते, काहींचे तुकडे करून ठेवते, जसे आपल्याला पाहिजे तसे करून ठेवायचे दोन डब्यात वेगवेगळं, म्हणजे हे होतं. हे पिझ्झा स्प्रेड आणलाय आणि खोबरं आणलं आणि तूप आणलं. माझ्याकडचं तूप संपलं होतं, सो तूप घेऊन आले. तर इतकं सर्व शॉपिंग करून आले डीमार्टमध्ये जाऊन. आणि आता जेवणाच्या तयारीला लागूया. चला, जेवण तर बनवलंच पाहिजे, नो पर्याय. <laughs> तर मंडळी, मी आमच्यासाठी खिचडी आणि ह्यांच्यासाठी खिचडी असं वेगवेगळे दोन खिचडीचे प्रकार बनवणार आहे. तर इकडे मी डीमार्टला जायच्या आधी बटाटे उकडत ठेवले होते आणि मग डीमार्टला गेले होते. ते आधी जे बटाटे बाजूला केले तेच कुकर स्वच्छ धुवून घेतला, ज्यामध्ये मला आता खिचडी बनवायची होती आमची तांदूळाची खिचडी. तांदूळ आणि मटार वगैरे घालून मी खिचडी बनवणार होते. त्याचं कटिंग चॉपिंग मी केलेलं आहे. कांदा, मिरची, कढीपत्ता मी घेतलेला आहे. तर तेल टाकायचं मस्त असं कुकरमध्ये आणि त्यामध्ये जिरं मोहरीची कढी, जिरं मोहरी कढीपत्ता याची फोडणी घालायची. मस्त मोहरी तडतडली की मग बाकीचे इंग्रेडियंट्स यामध्ये घालायचे. कांदा, मिरची, कढीपत्ता चांगला परतून घ्यायचा लालसर होईपर्यंत. त्यामध्येच मी थोडंसं आलं आणि थोडीशी लसूण तीही छान बारीक करून घेतली. आलं लसणाची पेस्ट माझ्याकडे नव्हती, सो मी ते घेऊन त्याची बारीक पेस्ट क हे करून घेतलं, चे ठेचून घेतलं होतं, ते यामध्ये घातले. आता हे चांगलं परतून घ्यायचं. हे चांगलं परतलं की यामध्ये हळद घालायची आणि मी यामध्ये थोडासा आपला बिर्याणी मसाला असतो ना तो पण घातला होता, पण माझ्याकडे ती क्लिप आता राहून गेली, दिसत नाही आहे. मीठ पण घातलं होतं, ती पण क्लिप नाही दिसत आहे. सो ते दोन मी यामध्ये इंग्रेडियंट्स घातले होते. त्यामध्ये स्वच्छ धुतलेला तांदूळ घातला आणि थोडं एक दोन मिनटं परतून घेतलं आणि त्यामध्येच मटार घातले. हे मटार ताजे मटार आपण जे थंडीच्या दिवसामध्ये येतात ना ते मटार मी सोलून ठेवले होते फ्रीझरला, तेच घातलेले आहेत. दुसरे फ्रोझन वगैरे नाही, हे मी मी स्वतः फ्रोज फ्रोझन मटर ठेवले होते फ्रीझरला, ते आहेत. ते घातलं. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं. तेलामध्ये भात चांगला परतून घेतला की सुका सुटा भात व्हायला मदत होते. तर यामध्ये पाणी घालायचं, तुमच्या जेवढं तांदूळ आहे त्याच्यात डबल पाणी घालायचं आणि मस्त दोन तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आपली मस्त अशी खिचडी तयार होते. तर झाकण ठेवून मस्त खिचडी व्हायला मी ते साईडच्या गॅसवरती ठेवून देते, जेणेकरून आपल्याला इकडे बा भाऊंची खिचडी करायला मिळेल. तर मी जी खिचडी बनवते साबुदाण्याची, त्यामध्ये उकडलेलाच बटाटा नेहमी वापरते, कच्चा बटाटा वापरत नाही. कच्चा बटाटा वापरला की ते मग मला आवडत नाही असं म्हटलं तर कधी कधी वापरते, पण कधी नाही. शक्यतो उकडलेला बटाटा वापरते. त्यामुळे ब एक उकडलेला बटाटा मस्त कट करून घेतला आहे. त्यामध्ये मिरची घालायची आहे, ती मिरची कट करून घेतलेली आहे. इकडं कढई ठेवली आहे, कढई पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की मग आपल्याला फोडणी द्यायची आहे. यामध्ये फक्त जिऱ्याची फोडणी घालते मी, मोहरी वगैरे बाकीचं काय घालायचं. साधी आपल्याला उप ज्यावेळेला नाश्त्याला बनवतो त्यावेळेला जिरे मोहरी वगैरे घालते, पण उपवास असेल त्यावेळेला फक्त जिरा आणि मिरचीच टाकून फोडणी घालते. यामध्ये घातलेला आहे बटाटा. बटाटा चांगला परतून घ्यायचा आणि बटाट्याला पुरेल इतकंच मीठ यामध्ये घालायचं, जास्त घालायचं नाही, नाही तर मग बटाटा खारट खारट नंतर लागतो. आता जे आपण शाबू भिजवून ठेवले होते त्यातले थोडेसे शाबू मी बाजूला करून ठेवते, कारण संध्याकाळी यांना शाबू वडे करायचे आहेत त्यासाठी. सो उरलेल्या खिचडीमध्ये थोडंसं मीठ घालायचं. मी मीठ जे खिचडीचं असतं ते पॅनमध्ये टाकत नाही, ह्या शाबूमध्येच टाकते आणि ते चांगलं मिक्स करून घेते आणि त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालते आणि हे चांगलं मिक्स करून घेते आणि नंतर मग ते पण पॅनमध्ये टाकून देते. मग मस्त असं मिक्स करायचं आणि एकदा का हे एकजीव झालं किंवा मिक्स झालं की छान असं त्याला झाकण ठेवून त्याची वाफ काढायची. एक दोन तीन मिनटं दोन तीन मिनटांनी त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि वाफ काढायची. एकदा मिक्स करायचं, पुन्हा झाकण ठेवायचं आणि वाफ काढायची. आणि या वेळेला हे करत असताना गॅसची फ्लेम ही लो असली पाहिजे, हाय फ्लेमवरती करायचं नाही, नंतर मग ते खालून कडक होऊन येतात आणि मग सॉफ्ट सॉफ्ट अशी मोकळी खिचडी होत नाही. त्यामुळे गॅसची फ्लेम लो करायची आणि लो गॅसवरती झाकण ठेवून ही मस्त खिचडी शिजवून घ्यायची.
मस्त मोकळी सुक सुकी अशी छान खिचडी तयार होते. इकडे कुकरची शिट्टी झालेली आहे दोस्त तिसरी, त्यामुळे आपली खिचडी ती पण तयार आहे आणि ही पण खिचडी तयार आहे. किती मस्त सुटी सुटी खिचडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मस्त यम्मी लागत होती, पण मी कमीच केली होती, फक्त आहोंच्या पुरती केली होती, त्यामुळे आम्हाला काही ती खाता आली नाही. आहोंनी ती खाल्ली, निधीने आणि आहोनी दोघांनी ती खिचडी खाल्ली आणि आहोंचा उपवास त्यांनी आज अशा पद्धतीने खिचडी करून खाल्ला. नंतर आम्ही शाबू वडे बनवले, ते काय मी शूट केले नाहीत, एवढंच शूट केलं. चला आता हा Cast iron चा तवा सीझन कसा करायचा ते बघूया. Cast iron चा तवा आणल्यानंतर तो तारेच्या कातीने आधी घासून घ्यायचा, म्हणजे त्याच्यावरची जो काळापणा आहे किंवा ते जे काय म्हणा काळं काळं असतं ते निघून जातं पूर्ण. का एकदा तारेच्या कातीने घासले का आणि मग तो आपल्याला वापरण्यासाठी नंतर गुळगुळीत थोडा होतो ना, तशा पद्धतीनं होतो. तो मी मस्त तारेच्या कातीने घासून घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचा आणि यामध्ये ना गरम पाणी घालून ठेवून द्यायचं. एकदा का तुम्ही गरम पाणी यामध्ये घालून ठेवले की नंतर ते तो Cast iron चा तवा थोडाफार हे होतो, म्हणजे त्याचा जे गंजण्याचा प्रकार आहे ना तो कमी होतो. त्यामुळे यामध्ये गरम पाणी ओतून ठेवायचं आणि हे गरम पाणी पूर्ण थंड होईपर्यंत ठेवून द्यायचं असं. मग त्यानंतर पुढची प्रोसेस करायची. त्यामुळे आणल्या आणल्या धुतला आणि लगेच वापरला असं होत नाही. Cast iron चा सीझन करायला थोडासा वेळ लागतो. तर ते पाणी पूर्ण थंड झालं तर मी काढून टाकलं. आता यामध्ये दोन कांदे घेतलेत आणि ते चांगले पूर्ण काळे करून घ्यायचे. यामध्ये थोडंसं तेल टाकायचं हे कांदे भाजताना आणि हे पूर्ण काळे कुळकुळीत होईपर्यंत हे चांगले भाजून घ्यायचे. आता हे कांदे परत तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये वापरू शकत नाही. हे असे काळे करून घ्यायचे आणि मग फेकून द्यायचं. त्यामुळे एक दोन तीन कांद्याचा बळी जातो हे सगळं करत असताना. त्यामुळे दोन तीन कांदे घ्यायचे, ते चांगले असे काळपट होईपर्यंत भाजायचे आणि ते पसरून ठेवून द्यायचे. तर ह्या बघा, हे अशा पद्धतीनं मी कांदे चांगले पसरून ठेवले होते आणि रात्रभर असेच कांदे ठेवून दिले. आता दुसऱ्या दिवशीचा दिवस आहे, तर त्या दिवशी मग मी काय केलं, पुन्हा ते कांदे काढले. तेव्हा धुतला वगैरे काही नाही आहे, तो तसाच ठेवलेला आहे. आता यामध्ये मी एक खोबरं म्हणजे एक वाटी खोबरं त्याचा किस केला आहे, म्हणजे खोबरं किसून घेतले आणि ते यावर ते टाकलेलं आहे. आता हे खोबरंही आपल्याला पूर्ण काळं करून घ्यायचं आहे. बारीक गॅसवरती हे पूर्ण भाजून घ्यायचं. म्हणजे कांद्याचं एकतर तेलाचं कोटिंग आपल्या तव्याला झालेलं आहे. आता खोबऱ्या भाजल्यानंतर खोबऱ्याचं जे को तेलाचं कोटिंग आहे तेही आपल्या तव्याला होणार आहे. त्यामुळे आपला तवा जो आहे तो वापरण्यासाठी किंवा हे करण्याचं, काही जण यामध्ये तांदूळ टाकतात आणि ते शिजवून घेतात. हे ही प्रोसेस झाल्यानंतर त्यामध्ये तांदूळ घालून शिजवून घेतात, पण मला त्याची कधी गरज वाटली नाही, कारण मी दोन्ही माझे जे एक भिडा दुसरा एक भिडाचा तवा चपातीचा गोलवाला आहे, तुम्ही बघत असालच तो कधीमध्ये व्हिडिओमध्ये असतो, तोही मी अशाच पद्धतीने सीझन केला होता. दोन वेळा त्यामध्ये कांदे आणि खोबरं भाजून काढलं आणि नंतर तिसऱ्या वेळा तो वापराय काढला. हे अशा पद्धतीने खोबरं पूर्ण काळं करून घ्यायचं, म्हणजे आपला तवा जो आहे तो वापरण्याजोगा होऊन जातो.
नंतर मी या तव्यामध्ये तिसऱ्या दिवशी, म्हणजे ह्या ज्या तुम्ही आधीच्या क्लिप बघितल्या त्या आधी दोन दिवसापूर्वीच्या होत्या आणि ही तिसरा दिवस आहे. आणि तिसऱ्या दिवशी मी मस्तपैकी भाकरी बनवल्या आणि मस्त भाकरी या तव्यामध्ये आलेल्या आहेत. जसजसा हा तवा सीझन होत जाईल तसतसा ह्यामध्ये भाकरी अजून छान होत जातील. त्यामुळं मी अशा पद्धतीनं हा तवा सीझन करते. तुम्ही कसं वाटलं ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. चला मंडळी, पुढे काही शूट केलेलं आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत तर मस्त राहा, आनंदी राहा आणि खुश राहत राहा. आणि हो, माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.